तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यास त्या पालकांचा वर्षभराचा कर माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय बुलढाण्याच्या भडगाव मायंबा ग्रामपंचायतने घेतला होता. या निर्णयानंतर विद्यार्थी संख्या सोळावरून पंच्याहत्तर पर्यंत गेली. मात्र मोडकळीस आलेली इमारत आणि शिक्षकांची उदासीनता यामुळे आता पुन्हा एकदा पालक आपल्या मुलांना दुसऱ्या शाळेत प्रवेश देत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत सरपंचाने आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला आहे. केवळ शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे पदाचा राजीनामा द्यावा लागत असेल तर ही शोकांतिका म्हणावी लागेल. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
बोला.
आम्ही निर्णय कशासाठी घेतला होता की मुलं मुला करता शाळे शाळेकरताच ना, मग कशी अवस्था ही शाळेमध्ये. मग एकच निर्णय घेतला आम्ही की शासनाला जर आम्ही मागणी केली पण त्यानं काही पूर्ण केलीच नाही. मग बालकायले पालकायला निर्णय घेतला पण सत्तर मुलं झालते तर ते बी आता काढून घ्यायची व्यवस्था करू राहिली. म्हणजे ते शाळेचे हे बी ऍडमिशन बी घेत नाही काहून की मुलं जास्त घेतात माणसाने. आणि आमची मागणी काहीच शासनाने पूर्ण केली नाही. मग आम्ही त्याच्याकरता राजीनामा दिला.
पहिले किती विद्यार्थी होते त्या शाळेत?
फक्त बारा,
आता तुम्ही निर्णय घेतल्यानंतर किती झाले होते?
पंच्याहत्तर झाले होते.
बरं, तिथले ते मुख्याध्यापिका त्याचं काय म्हणणं आहे?
त्याच म्हणणं आहे की जास्त मुलं होते, व्यवस्था काहीच नाही शाळेची. जसं
काय काय दूर तिथे काय सुविधा पाहिजेत?
चार खोल्या पाहिजे होत्या, काही ते फाटेल पत्र होते तर ते काहीच नाही, सुविधा काहीच नाही ना.
सध्या गळते का ते पाण्यात?
हा गळत ते बदबद गळत
तुम्ही कोणाकडे राजीनामा दिला मग?
बुडव.
तुमची आता काय शासनाला काय मागणी असणार आहे?
हेच आता चार खोल्या द्या आणि मग ते व्यवस्थित ती शाळा पूर्ण ती पत्र गित्र व्यवस्थित करून द्या.
हम्म.
अ, भडगाव येथील सर्व गावकऱ्यांच्या पुढाकाराने अ, जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि ग्रामपंचायतच्या ऐतिहासिक निर्णयामुळे अ, इथे सोळा विद्यार्थी होते पहिले, सोळावरून जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर पंच्याहत्तर विद्यार्थी झाले होते. आणि इथं मुख्य अ, शिक्षक असेल, अ, इतर कोणत्याही अ, सुवि सुखसुविधा नसल्यामुळे इथले जे विद्यार्थी होते ते आपले अ, विद्यार्थी प्रवेश संख्या इथले घटत आहे. अ, वारंवार निवेदन द- देऊनसुद्धा इथं कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आणि या सुविधा नसल्यामुळे अ, माझ्या आई सरपंच या पदाचा त्यांनी राजीनामा दिला.
आमच्या ग्रामपंचायतनं चांगला ऐतिहासिक निर्णय घेतला. इथं ब पाणी पट्टी, घरपट्टी माफ केलं. त्याच्यामुळं माझा इंग्लिश मिडियमला मुलगा म्या जिल्हा परिषदमध्ये ॲडमिशन केलं, पण त्याला इथं चांगल्या बा त्याच्या इमारती पाहिली तर बा ती गा- त्याच्यात पाणी गळतं समजून घ्या. ती नवीन इमारती बांधलेल्या पाहिजे. बाकीच्या सुविधा इथं चांगल्या सुविधा नाही. त्या सुविधा शासनानं इकडं दुर्लक्ष करत आहे आमच्या शाळेकडं. त्यांना चांगलं लक्ष द्या द्यायला पाहिजेत. माझा मुलगा नाही इथं ॲडमिशन नाही झालं तर इथं एकही मुलगा शाळेत राहणार नाही बा.